नमस्कार मंडळी, काय चाललंय? बरे आहेत का सगळे? आज मी बघा आलोय कुठं, योगेश भाऊकडं आलोय भेटायला. मला एका ताईंचा फोन आलता की दादा काही बी करा पण मला आईला आणि योगेश भाऊला बघायचंय, तेवढं तुम्ही तिथं जाऊन मला एक व्हिडिओ काढून मला पाठवा, त्यांच्याशी मला बोलायचं, बोलता येत नाही मला. आणि असं बी म्हणलेत की मला त्यांना फोन करू वाटत नाही किंवा फोन केला तर मी काय बोलू त्यांना, मला कसं तरी वाटतंय असं मला म्हणत होत्या. तर मग त्यांना मी म्हणलं ठीक आहे, मी जाणार आहे आज, तुम्हाला दाखवून योगेश भाऊला दोन गोष्टी बोलतील तुम्हाला. आता मस्त नको म्हणत होती ती, इच्छा नाही बोलायची किंवा व्हिडिओ करायची, तरी बी मी म्हणलं असू दे, आपल्या फॅमिली खातीर त्यांना तुम्हाला बघू वाटतंय, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ करतोय. तर बोला दोन गोष्टी तुम्ही काहीतरी.
काय काय बोलावं तुम्हाला तर काही सुचतच नाही बोलायला.
योगेश भाऊ म्हणतात काहीच बोलायला सुचत नाही त्यांना. बरोबर आहे, अशा घटना घडलेल्या आहे. परंतु आता एवढे भाऊची एवढी पब्लिक हळहळ करते किंवा जेवढे काही सबस्क्रायबर आहेत ते प्रत्येकजण भाऊसाठी हळहळत आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे, प्रत्येकाचं सांगणं आहे की बाबा झालेल्या गोष्टी होऊ द्या, होऊन गेलेल्या आहेत त्या, म्हणजे दुःख झालेलं आहे मोठं, पण योगेश भाऊनी आबा उदाहरणी धरली पाहिजे किंवा स्वतः आधार व्यवस्थित नीट राहिले पाहिजे. त्यांनी बघितलं खचून गेलं योगेश भाऊ, पण 5-6 दिवस झाले त्यांनी योगेश भाऊला पण बघितलेलं नाही त्यांनी. मग प्रत्येकाची अशी हळहळ आहे की बघायचं त्यांना योगेश भाऊला, बाकी काय नाही. जेवण केलं?
नाही, सोमवार कसं आहे?
सोमवार आहे योगेश भाऊचा, तरी उपास धरणार का म्हणलं त्यांना, पण तरी बी उपासच आहे. मग आता आपल्या फॅमिली समोर इतके दिवस दिसला नाही तर, पण लय जाण्याची इच्छा आहे की योगेश भाऊला बघायचंय. आणि प्रत्येक जणाच्या तोंडनं असंच येतं की योगेश भाऊने केलेलं कार्य काय साधं नाही, लय मोठं कार्य आहे त्यांच्यातनं झालेलं. आणि झालेलं एकंदरीत प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की जास्त बाबा त्रास झाला नाही किंवा जीवाला त्रास होऊन झालेलं ही आपलं एकंदरीत सोनंच झालं. आणि प्रत्येकाला आईला बघू वाटतंय, पण आई झोपलेली आहे त्याच्यामुळे आईला काही दाखवत नाही, इथं बाहेरच झोपले. आणि आम्ही इकडं अलीकडं त्यांच्या चुलत भावाच्या रूममध्ये आहे इथं बसलोय, कारण तिकडं पलीकडं माळवामध्ये जातच नाही, तिकडं त्यांना करमतच नाही गेलं म्हणजे. तिथं गेलं की बरोबर भाऊंची आठवण येते, असं होतंय, म्हणजे उदास वाटतंय तिकडे गेले की, जातच नाही तिकडं, दोघं बी नाही, आईला बी तिकडं जाऊ दिलं नाही. म्हातारीला सांगितलंय पडलंय माळवात म्हणून, म्हणून तिकडं चालली होती म्हातारी, जाऊ दिले नाही असं सांगून थांबवलं.
तिकडे गेलं की घर म्हणजे जागा तशी दिसते.
हा, तसंच तीच ध्यानात येत आहे तिकडं गेलं की.
असू द्या, जेवण करायचं, जास्त विचार करत बसायचं नाही, काय नाही. आणि कसं एकटं असं बसलं म्हणजे लय खायला उठलं नव्हतं खरं. जरा थोडं बाहेर गावात जात जावं, फिरत जावं. मी तर म्हणलं होतं तिकडंच चला भूताष्ट्याला, तर माणसं बी येते ती भेटायसारखी. तसं बी आहे, माणसं घरी यायची ना, आपण तिकडं बसायचं, पुन्हा म्हातारी आहे इथं एकटीच, असं होतं. आका आहे अजून?
5 दिवस झालाच.
हा, आज 5 दिवस झाला. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, आज 5 दिवस झालं भाऊला जाऊन. तरी बी असं इथं आलं की असं वाटतं की भाऊ इथंच पलीकडल्या घरात बसल्या, असंच वाटतं आलं तरी. मग ते आवाज कानात पडतोयच भाऊचा. आलं की मला लांबनच ओळखणार, कोणाला ओळखत नाही तेवढं मला ओळखायचे. हा मनोज आहे काय? हो आहे ना. बी ते दिवशी एवढ्या माणसात मला ओळखलं. जाताना सावडायला आल्यावर बी योगेश माझा उघडा पडला. बघ, आमचं ध्यान आहेच, तसं काही नाही, पण आई बापाला कुठल्याही काळजी वाटते बघा तुम्ही, काळजीच असते, मग वय झालं तरी बी.
एका जागेला का पण असं पण पांघरून असते, आदर असतो.
हा, एक जागी असलं तरी पण पांघरून आहे असं योगेश भाऊचं म्हणणं आहे. ते म्हणत नाही ते म्हातारा माणूस माझ्या दाराची दार राखी, तसं म्हातारा माणूस म्हणजे शोभाची ते घराला. असं त्या आईला ध्यान ठेवायचं, लक्ष द्यायचं आईकडं. झालं, तुम्ही करायचे ते प्रयत्न सगळंच केले, ते काय ठेवलं नाही. प्रत्येकाच्या तोंडात ती शब्द येते ते. आज ह्या चालू काळातला कलियुगातला श्रावण बाळ म्हणते ते योगेश भाऊ. अशा बऱ्याच जणांचं म्हणणं येते, कारण कुणी करत नाही एवढं आई बाबा सेवा एवढी योगेश भाऊने केलेली आहे. त्यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहणार आहे त्यांचा. आणि मित्रांनो, अशा भाऊच्या बी लई इच्छा होत्या बरं का बऱ्याचशा गोष्टी. आणि असं आम्हाला बी वाटत होतं भाऊ आहे तर सगळ्या गोष्टी कराव्या, त्यांना बघाय काय तर मिळावं, अशी आमची म्हणजे तयारी बी झाली. तुम्हाला सांगून टाकतो, म्हणजे आता काल शुक्रवार गेला, भाऊ वारला त्याच्या आदल्या दिवशी, तर शुक्रवारचा दिवस आमचा ठरला होता. आम्ही काय का होईना म्हणलं, पण एक रूम बांधायचे असं ठरलं बी होतं. आता आपल्या फॅमिलीला सांगाय काय, म्हणजे तयारी बी आमची झाली तशी. शुक्रवारी गौंडी बी येणार होता, आखून द्यायचं होतं, पाया खांदायचा होता आणि एक खोली बांधायची होती. भाऊचं म्हणणं होतं की योगेशला एक रूम इथं असावी, अशी इच्छा लई होती भाऊंची. पण झालं बघा, ती इच्छा अपुरीच राहिली.
तरी बी काही नाही. आता माझं म्हणणं आहे, नको म्हणतात भाऊ, तरी पण एखादं मासिक झाले की तरी लगेच आम्ही तयारी चालू करणार आहे. म्हणजे एक रूम बांधायची, आईला तरी बघू द्या सगळ्या गोष्टी झाले बाबा, घरदार झाले, सगळं झाले असं म्हणायला तरी झालं. त्यांनी आयुष्य काढलं तिथं माळवादात, पण डोळ्यापुढे त्यांच्या वाटावं की घर झालंय, सगळं झालंय. ती एक खंत आहे मागं राहिलेली अजून. लग्नाचा सर प्रत्येकाच्या तोंडात तिची येते आणि जी येईल त्याच्यापाशी तीच सांगते आहे, तेवढं बघा माझ्या योगेश म्हणते ती. तसंच आहे आपल्या म्हणजे आयुष्यात असं एक माणूस असतं की ती एवढ्या आठवणी ठेवून जातं, इतक्या आठवणी ठेवून जातं की पुन्हा ते फक्त आठवतच राहावं लागतंय, डोळ्यातनं पाणी आणावं लागतंय. असं एखादा माणूस गुण करून जातो. आता इथं प्रत्येक जण बघणार आपल्याला युट्यूबला भाऊचा रामराम सगळ्याला आवडत होता. रामराम साहेब ही शब्द प्रत्येकाच्या कानात सुरुवातीला व्हिडिओ चालू झाला की ही शब्द पडायचा, ह्याची सवय झालती यूट्यूब फॅमिलीला. आता ती आवाज नाही आपल्या पुढं, पण आठवण त्या माणसाची कायम राहते आपल्यासाठी. असू द्या, तुम्हाला वाटत असेल फॅमिली, पण आम्ही पण मनापासून सगळ्या गोष्टी योगेश भाऊला आम्ही पण सपोर्ट करतोय, करणार, करत राहणार. तुमचा बी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. तुम्ही सुद्धा काळजी घ्या सगळेजण. योगेश भाऊ तर काळजी घेणारच. कसं आहे बघा, डोळ्यातनं सारखं पाणी असं आहे, पण लय रडणं बी चांगलं नाही का नाही? तुम्हीच सांगा योगेश भाऊला समजावून सगळ्यांनी. मस्त माया लय त्यांची जीवापाड लय जास्त माया सगळ्यात होती, पण रडणं बी जास्त चांगलं नाही, डोळ्याला आयब लागू शकतो जास्त रडण्यानं, पण चांगलं नाही रडणं लय. झालेली गोष्ट झाली, बघूस तर 5 दिवस झालं. आता काल मी लांब गेलतो, शिर्डीपर्यंत गेलतो काल. वाटत होतो न्यावं योगेश भाऊला, पण तसं बी नाही ना, घरी माणसं येते ती भेटायला, तसं घर सोडून बी जमत नाही. जरा थोडं बाहेर निघल्यावर बी जरा मन विरंगुळा होतो, पण तसं बाहेर जाऊ वाटत नाही त्यांना, असं होतंय. माणसं भेटायचे, सारखी भेटायची ती माणसं कुठनं बी, आपल्या आसपासची माणसं, यूट्यूब फॅमिली, प्रत्येकाचं तुम्हाला सांगायचं काय, आफ्रिकेवरून येणार होती माणसं भाऊला भेटायसाठी. आता उद्या 28 डिसेंबरला त्यांना म्हणजे सुट्टी मिळणार होती, भाऊला भेटायसाठी खास यायची होती माणसं. ती सुद्धा किती हळहळ येते बघा, म्हणजे आपल्या देशाच्या बाहेरची लोक सुद्धा त्यांना सुद्धा भाऊ आवडत होता आफ्रिकेवरून.
त्यांना सुद्धा भाऊ आवडत होता, त्यांना सुद्धा भाऊचा रामराम आवडत होता. भाऊला भेटायला यायची होती. खायला काय आणायची त्यांना?
आणि तिकडले ती म्हणले काय असते ते आंबा हे असतं तिकडं म्हणले.
तिकडं म्हणून बारमाही आंबा असते तर खायला, तर आंबा घेऊन यायचं होती भाऊला खायला. लय वाईट वाटलं त्यांना सुद्धा. आणि अजून बरीचशी युट्यूब फॅमिली आहे, त्यांना म्हणजे असं माझ्यापाशी फोन करते ती, पण त्यांना म्हणजे योगेश भाऊला असं बोलू वाटत नाही की बाबा बोलावं काय, म्हणजे असं मनात त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही तुम्हाला बघत बघत तुम्ही आमचं घरचीच माणसं झाले असंच वाटतंय त्यांना. कसं बोलावं लांब कशाला. मला गणूचाच फोन आलता मगाशी तुम्हाला यायच्या आधी, म्हणला मला योगेश दादाला फोनच करू वाटतोय अहो, गेल्यापासून बोलू वाटतंय, पण काय बोलावं तेच मला कळत नाही म्हणतोय ती. काय बोलू मी त्यांना?
आलता त्याचा फोन.
हा, त्याला म्हणलं बोलायचं होतं का, काय चाललंय, जेवला का, काळजी घ्या म्हणायचं. तेव्हा मग केला त्यांनी फोन. ती म्हणला मी आल्यापासून गोगतोय पण मला काय कळच नाही, काय बोलू मी फोन करून. असू द्या, काळजी घ्या. तो का तिथं आई झोपलेली आहे बघा, बाहेर आई झोपलेली आहे, गार लागतंय म्हणून अंगावर घेतले. योगेश बाबा बसले तिथं. चालतंय मग मंडळी, असाच सपोर्ट राहू द्या योगेश भाऊला, असंच प्रेम राहू द्या. जसं सगळ्यांनी प्रेम दावलं असंच प्रेम आयुष्यभर कडपर्यंत राहू द्या सगळ्यांचं. धन्यवाद.